अंबरनाथ मध्ये एका बंगल्यात चोरी करण्यासाठी घुसलेल्या तीन चोरट्यांना नागरिकांनी रंगे हात पकडत बेदम चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिले या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सध्या समोर आला आहे अंबरनाथ पूर्वेच्या हुतात्मा चौकाजवळील शिवसृष्टी समोर असलेल्या एका बंगल्यात गुरुवारी रात्री अकरा घुसले चोर बंगल्याच्या खिडकीची ग्रिल तोडून त्यांनी आत प्रवेश केला मात्र बंगल्याच्या वॉचमनच्या आरडाओरड केला यावेळी रस्त्यावरून जाणारे लोक तिथे थांबले आणि बंगल्यात चोर घुसल्याचं समजताच त्यांनी चोराला पकडण्यासाठी बंगल्यात धाव घेतली यावेळी एक चोर तळमजल्यावरच सापडला तर दुसरा चोर गच्चीच्या दाराजवळ लपून बसलेला आढळून तिसरा चोर तिथून पळून जाण्यात यशस्वी झाला होता मात्र काही वेळातच पोलिसांनी त्याला देखील पकडून पोलीस ठाण्यात आणलं या प्रकरणी या चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत नशा करण्यासाठी पैसे मिळावेत या उद्देशाने हे चोरटे बंद बंगल्यामध्ये चोऱ्या करत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ